ज्यावेळी एकनाथ शिंदे गुवाहाटीला गेले तेव्हाच ऑपरेशन टायगर हे सुरू झालंय. शीतल म्हात्रे. अधिकृत शिवसेना कोणती आहे आणि धनुष्यबाण कोणाकडे आहे हे आता कळून चुकलं आहे. बाळासाहेबांचे विचार कोण पुढे घेऊन चालला आहे हेही कळलं आहे. ज्यावेळी एकनाथ शिंदे गुवाहाटीला गेले तेव्हाच ऑपरेशन टायगर हे सुरू झालेलं आहे. ते आज तुम्हाला दिसेल. खरे वाघ आहेत ते खऱ्या शिवसेनेत येताना दिसतील. राजन साळवी, किरण सामंत, राहुल शेवाळे, मंत्री सिद्धेश कदम यांची चर्चा चालू आहे. जे शिवसेनेत येणार त्यांचं स्वागत आहे, कारण ही बाळासाहेबांची शिवसेना आहे.
ती अधिकृत शिवसेना कुठली आणि धनुष्यबाण कुणाकडे हे सर्वांना कळून चुकलेलं आहे आणि बाळासाहेबांचे विचार पुढे घेऊन कोण चाललंय हेही कळलेलं आहे. खरं तर ज्या वेळेला गुवाहाटीला शिंदेसाहेब गेलेले तेव्हाच ऑपरेशन टायगर हे सुरू झालेलं आणि तेच तुम्हाला दिसेल की आता खरे वाघ आहेत ते खऱ्या शिवसेनेत तुम्हाला येताना दिसतील.
नक्कीच ताई, इतर जे नेते आहेत कोकणातले ते सुद्धा उपस्थित आहे, बैठक सुरू आहे, राजन साळवी प्रवेश करतात.
अगदी अगदी राजन साळवीजी आलेले आहेत, किरण भैया सामंत आतमध्ये आहेत, राहुल शेवाळेजी आहेत, त्याचप्रमाणे आपले मंत्री ते आहेत बाहेर, सिद्धेश कदम, असे सर्वच जण आतमध्ये आहेत. चर्चा चाललेली आहे, सकारात्मक चर्चा चाललेली आहे आणि जे येणार त्यांचं स्वागतच आहे, कारण ही शिवसेना आहे बाळासाहेबांची.